गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा या आठवड्यातील आज शुक्रवारचा शेवटचा दिवस आहे. सकाळी राज्यातील विविध प्रश्नावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात विधानभवनाच्या पायऱ्यावर आंदोलन केलंय. यानंतर विधानसभेत गुटखा विक्रीवरून काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार आक्रमक होत त्यांनी सरकारच्या कारभारावरून टीका केली आहे. राज्यात गुटखा बंदीवर बंदी असताना देखील सगळीकडे गुटखा सर्रासपणे उपलब्ध आहे. राजरोसपणे गुटखा विक्री केली जाते. सोप्या पद्धतीनं दुकानांवर गुटखा विकला जातो. असे असताना याबाबत कठोर कारवाई होत नाही. लक्षवेधीच्या माध्यमातून काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारला प्रश्न विचारले. इतर राज्यात गुटखा बंदी नाही, पण Maharashtra त बंदी असताना मात्र गुटखा सगळीकडे उपलब्ध आहे. गुजरातमार्गे महाराष्ट्रात गुटखा येताना कारवाई नाही, त्यामुळं सरकारचा महसूल बुडतो. हा गुटखा कसा येतो, कुठून येतो? पोलिसांनी मनात आणलं तर एकही पुडी कोणी विकू शकणार नाही. पण तरीही विदर्भ, मराठवाडा तसेच राज्यातील अन्य भागातही इथे गुटखा मिळतो. लोकांच्या आरोग्याला यामुळे हानी पोहोचते. यावर उत्तर देताना मंत्री योगेश कदम यांनी गुटख्याबाबत अन्न आणि प्रशासन विभागामार्फत कारवाई करण्यात येते. या विभागात फूड ऑफिसरची कमतरता आहे, पण 2 महिन्यात या नियुक्त्या करण्यात येतील आणि गुटखा विक्रीवरील कारवाया वाढतील. या प्रकरणी कोणताही व्यापारी, विक्रेते, पुरवठादार यांच्यावर कठोर कारवाई करणार असं मंत्री योगेश कदम म्हणाले आहेत.
बर्बाद होणाऱ्या पिढीला वाचवण्यासाठी ही लक्षवेधी आहे असं माझं मत आहे. कारण मुंबईपुरता जरी विषय नाही, Maharashtra मध्ये सुद्धा मोठा सुगंधित तंबाखू, गुटखा वगैरे. अध्यक्ष महोदय, आपल्या तिथे फार आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कॅन्सरचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलं आणि त्यातलं मोठा जर काय प्रकार असेल तर तो सुगंधित गुटखा हा आहे. अध्यक्ष महोदय, गुजरात मार्गे सर्रास Maharashtra मध्ये हा विक्री केला जातो. अहो, हा भयंकर मोठा प्रकार आहे.
आहे ना, त्याच्यावर भयंकर.
गुजरातच्या माध्यमातून Maharashtra मध्ये हा सगळा गुटखा येतोय, गुजरातमधून येतोय. सापडलेले अनेक धागेदोरे गुजरातपर्यंत. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, एक तर याच्यावरची बंदी उठवा, 10,000 कोटी रुपये येतील, पण हे नाही रोखू शकत तुम्ही, कारण सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, अनेक पॉलिटिशियन आहेत. मी आपल्याला नाव नाही घेऊ शकत, हप्ते चालले आहेत. मी सांगा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगावं, पोलिसांनी जर मनात आणला एक सुद्धा गुटख्याची पुडी विकू शकत नाही, एक सुद्धा.
तुम्ही जस्त्याने जा, कुठे बसा, फटकन गुटखा मिळतो.
प्रश्न विचारा,
माझा एवढंच विनंती आहे. प्रश्न स्पेसिफिक अध्यक्ष महोदय, फार मोठा गंभीर विषय आहे.
प्रश्न विचारा आपण.
विदर्भामध्ये असेल, मराठवाड्यात असेल, अनेक लोक मरतायत, याच्यामध्ये मृत्युमुखी होत आहेत. म्हणून एक तुम्ही अँटी नार्कोटिक्स वगैरे सगळं जरी काही झालं तरी यावर खरं तर हा गुटखा Maharashtra त सर्रास विकतो आहे, म्हणून हे सगळे उपाययोजना फेल होत आहेत. म्हणून आपण यापेक्षा अधिक कारवाई करणार का? खरं म्हणजे गुटखा विक्री करणाऱ्यावर नॉन बेलेबल ऑफेन्स हा प्रोव्हिजन असली तरी लगेच सुटले जातात. म्हणून काही कडक उपाययोजनेसाठी कायद्यात सुधारणा करणार आहात का?
मंत्री महोदय प्लीज, दोन एकत्रित उत्तर द्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.